हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. गुरुवारच्या दिवशी ही कामे केल्याने कुटुंबाची रात्रंदिवस प्रगतीच होत जाईल. कुटुंबात खूप त्रास आहे, अडचणी आहेत किंवा केलेलं काम पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू करू त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होतात किंवा मग प्रगती होत नाही. कधी कधी असं होतं नवरा बायकोचे देखील सतत भांडणे होत राहतात, घरातील मुलं ऐकत नाही किंवा अभ्यास करत नाहीत, हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगतीच होत नाही, त्यांना त्यांच्या कामामध्ये हवं ते यश मिळत नाही. तसंच काही जणांना संतान सुख देखील प्राप्त होत नाही. कितीही उपाय केले किंवा कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे, ते कर्ज काही केल्या फिटत नाही किंवा घरात पैसा टिकत नाही, घरात सुखसमृद्धी नांदत नाही, घरामध्ये सकारात्मकता जाणवत नाही, घरात सका सतत नकारात्मकता जाणवते, आपल्याच घरात आपल्याला थांबावंसं वाटत नाही, सतत भांडणे, कलह, कटकटी होत राहते, अशा अनेक समस्या असतात. बऱ्याच वेळा असं होतं की घरातील सतत भांडणं आणि कलह यांच्यामुळे घरात खूप सारं दूषित वातावरण तयार होतं. मग आपल्याला पूजा, नामस्मरण, अनुष्ठान किंवा व्रतवैकल्य करण्याची इच्छासुद्धा होत नाही किंवा असं वाटतं की आपण एवढी देवपूजा करतो तरीसुद्धा आपल्या घरात भांडण, कलह निर्माण होतात. त्यामुळे एक नकारात्मकता आपल्या देखील मनात निर्माण होते. या सगळ्या अडचणींवर मात करण्यासाठी आपण अतिशय साधे सोपे आणि अचूक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फक्त हे जे उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते तुम्ही गुरुवारी करायचे आहेत. गुरुवारी केल्यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह हा मजबूत होतो.
उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं नक्की लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
यातील पहिला उपाय म्हणजे यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि या वाटीभर तांदूळामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी आणि थोडीशी हळद टाकून हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ अशी जागा जिथे पक्षी येतात किंवा तुमची गॅलरी असेल किंवा घराच्या छतावरती हे वाटीभर तांदूळ पक्ष्यांसाठी ठेवायचे आहेत. फक्त हा उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी सकाळी करायचा आहे.
यामुळे काय होतं तर जे पक्षी असतात ते पक्षी पिवळे तांदूळ खातात. आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान होत राहतं, त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत व्हायला मदत होते.
गुरुग्रह आणि त्याचबरोबर बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात. आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या असतात त्या समस्या आपल्याला हळूहळू कमी होताना दिसू लागतं. दुसरा उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये पिवळ्याच रंगाच्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. जसं की हरभऱ्याची डाळ असेल, त्याच्यापासून तुम्ही काही पदार्थ बनवू शकता, भाजी बनवू शकता. जी काही भाजी बनवायची असेल तर ती भाजी बनवायची आहे किंवा
पिवळ्या रंगाच्या फळांचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. केळी असेल, संत्री असतील, म्हणजेच काय गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या पदार्थांचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे
व त्यांचे सेवन आपण करायचे आहे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर वस्त्र देखील म्हणजे आपण जे काही कपडे घालतो ते देखील पिवळ्याच रंगाचे परिधान करायचे आहे. तिसरा उपाय आपल्याला असं करायचा आहे. तिसरा उपाय म्हणजे बेसन पीठ घ्यायचं आहे, गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं आणि बेसन पीठ त्यामध्ये एक चमचाभर घेतलं तरीही चालेल. त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून ज्याप्रमाणे आपण पोळ्यांचं पीठ भिजवतो त्याप्रमाणे आपल्याला हे देखील पीठ व्यवस्थित एकत्र करून मळून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याच्या डाळीचे मिश्रण म्हणजे आपण जशी पुरणपोळी बनवतो त्या पद्धतीने तुम्हाला हा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि हा गोळा आपल्याला गुरुवारच्या दिवशी गोमातेला खाऊ घालायचा आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, गोमातेच्या पोटात तेहतीस कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे तुम्ही असे पीठ गाईला जर गुरुवारी खाऊ घातले तर त्याचे खूप असं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते आणि हळूहळू आपली प्रगती होत जाते आणि हे आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. तसेच ज्यांचा विवाह होण्यास अडचणी येत आहे, ज्यांचा विवाह जमत नाही आहे, अडचण येत नाही, त्यांचा देखील या उपायामुळे लवकरात लवकर विवाह योग जुळून येण्यास मदत होईल आणि लवकरात लवकर त्यांचा विवाह होईल. पुढचा चौथा उपाय असा आहे, गुरुवारच्या दिवशी तुम्ही आंघोळ करत असाल त्यावेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच तुमच्या घरातील जे ज्येष्ठ व्यक्ती असतील किंवा ज्यांना तुम्ही गुरु मानता तर त्यांना तुम्ही गुरुवारच्या दिवशी आवर्जून नमस्कार करायचा आहे, त्यांचे आशीर्वाद तुम्ही घ्यायचे आहेत. यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो.
तसेच गुरुवारच्या दिवशी घरातील महिलेने आपले केस चुकूनही धुवायचे नाही. गुरुवारच्या दिवशी जर महिलांनी केस धुतले तर त्याच्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह कमकुवत होतो आणि आपल्याला संकटांचा सामना करावा लागतो.
आणि समजा मासिक पाळी असेल किंवा गुरुवारच्या दिवशी खरोखरच केस धुणं तुम्हाला आवश्यक असेल तर काय करायचं आहे, केस धुताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि मग ते कच्चं दूध मिश्रित पाणी तुम्ही केस धुण्यासाठी वापरू शकता आणि त्या पाण्याने आपले केस तुम्ही धुवू शकता. पाचवा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्या पाण्यात थोडीशी कच्चं दूध आणि चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि हे पाणी हळद आणि दूध मिश्रित पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे. यामुळे भगवान विष्णू आणि त्यांच्यासोबतच माता लक्ष्मी देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि त्यामुळे तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचाही आशीर्वाद मिळेल. तसेच गुरुवारच्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही सूर्याला अर्घ्य देता त्यावेळेस त्या अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये थोडासा गूळ आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. त्यामुळे सूर्यदेव देखील प्रसन्न होतात आणि तुम्हाला उत्तम आरोग्य लाभते. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारच्या दिवशी करायचे काही खास उपाय बघितलेले आहे. हे उपाय आपण गुरुवारच्या दिवशी सकाळीच करायचे आहे, त्यामुळे योग्य ते फळ तुम्हाला मिळेल. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून हे उपाय आपण करायचे आहे. तुमच्या लक्षातही येणार नाही, हळूहळू उपायांचं फळ तुम्हाला मिळेल. प्रत्येक गुरुवारी तुम्ही हे उपाय करत जायचे आहे. एकाच गुरुवारी हे उपाय केला तर तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. यांच्यापैकी कोणताही एक उपाय केला तरीही चालेल. या उपायांमुळे माता लक्ष्मी नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न होईल. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.